मुलांची एकाग्रता वाढविण्यासाठी हे 7 उपाय अवश्य करा. मुले होतील सकारात्मक आणि एकाग्र. आपल्यापैकी अनेक पालकांचं असं म्हणणं असतं की आम्ही योग्यरित्या मुलांचं संगोपन करतो, त्यांना घडवत असतो, नवीन नवीन कलाकौशल्य आत्मसात करण्यास शिकवत असतो, तरीही मुलांमध्ये एकाग्रतेची कमी जाणवते. यामागील तुम्हाला पडलेल्या प्रत्येक कारणाचे उत्तर शोधूनही सापडत नाहीत. स्वभावाला औषध नसतं असं तुम्हाला वाटत असेल तर तसं नाही, कारण स्वभावावर औषध म्हणजे योग्य सकस आणि पौष्टिक आहार. मिनटा मिनिटाला मुलांचे बदलत जाणाऱ्या स्वभावामागील प्रमुख कारण कदाचित न मिळणारा आहार देखील असू शकतं. कौटुंबिक भौगोलिक कारणाप्रमाणेच सकस आणि पौष्टिक आहार न मिळाल्यानंही मुलांच्या एकाग्र शक्तीवरती परिणाम होतो असे निदर्शनास आले आहे. आपल्या मुलांना आयुष्यात सकारात्मक राहावं, एखाद्या विषयाप्रती त्याचे लक्ष केंद्रित असावं, एकाग्रता असावी असे तुम्हाला वाटत असल्यास त्याच्या आहारामध्ये पुढील 7 गोष्टी अवश्य समाविष्ट करा. नंबर 1, भूक भागवणारे खाद्यपदार्थ. आहारात कंदमुळांचा समावेश करावा. रताळ्याचे भाजलेल्या चकत्या किंवा फ्रेंच फ्राईज हा स्वादिष्ट आणि पौष्टिक पदार्थ मुलांना नक्कीच आवडेल. अरबीची भाजी ही मुलांच्या आरोग्यासाठी उत्तम आहे. अरबीच्या गोल चकत्या कराव्यात, त्या पाण्यात उकडाव्यात आणि मग तळून मुलांना खायला द्याव्यात. नंबर 2, भोपळ्याची पौष्टिक पोळी. पिष्टमय पदार्थातून शरीराला सेरोटोनिन नावाचे पोषक तत्व मिळते. योग्य प्रमाणात शरीराला सेरोटोनिनचा पुरवठा झाल्यास मुलांचे मूड स्विंग्स समतोल योग्यरित्या सांभाळता येऊ शकतो. शिवाय मुलं शांत आणि आनंदी देखील राहतात. यानेच मुलांची एकाग्रता सुद्धा वाढते. नंबर 3, ब्राह्मी. ब्राह्मी ही वनस्पती बुद्धिमत्ता वाढविण्यासाठी सर्वोत्तम टॉनिक असल्याचं म्हटलं जातं. बुद्धीची क्रियाशीलता वाढविण्यासाठी आज दिल्या जाणाऱ्या अनेक आयुर्वेदिक टॉनिकमध्ये ब्राह्मीचा आवर्जून वापर केला जातो. ताणतणाव दूर करून मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी ब्राह्मी अत्यंत परिणामकारक आहे. त्याचबरोबर ब्राह्मीमुळे मेंदूतील पेशींच्या धाग्यांची लांबी वाढते आणि त्याचा फायदा थेट स्मरणशक्तीवर एखादी गोष्ट शिकण्याच्या क्षमतेत वाढ करण्यास मदत करण्यास होतो. नंबर 4, शंखपुष्पी. आयुर्वेदिक औषधांमध्ये आणखी एक अतिशय महत्त्वाची वापरली जाणारी वनस्पती म्हणजे शंखपुष्पी. शंखपुष्पीमुळेही मनावरील ताण कमी होतो आणि स्मरणशक्ती चांगली होते. मनातील गोंधळ कमी होतो आणि चंचलता कमी होऊन एकाग्रता वाढते. तसंच झोपही चांगली येते. मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी चांगली झोप लागणे महत्त्वाचे आहे असे आयुर्वेदात मानले जाते. नंबर 5, अश्वगंधा. रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी अश्वगंधा सर्वोत्तम पर्याय आहे. तसंच अश्वगंधेमुळे स्मरणशक्ती तल्लख होते. अश्वगंधाच्या वापरामुळे मेंदूतील ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करण्यासाठी व मेंदूची कार्यक्षमता व्यवस्थित होते. नंबर 6, ध्यान. आयुर्वेदात ध्यान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. आयुर्वेदानुसार ध्यान करणं हा जीवनशैलीचा एक अविभाज्य भाग आहे. ध्यान केल्यामुळे स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. मन शांत करण्यासाठी व एन्डॉर्फिनचा स्राव वाढविण्यासाठी ध्यान केलं जातं. त्यामुळे अनेक पाश्चात्य देशांमध्ये देखील ध्यान करण्याला विशेष महत्त्व आहे.
हे झाले 6 उपाय जे एकाग्रता वाढवण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. तसेच एकाग्रता भंग करण्याचं मुख्य काम करणारा जो पदार्थ आहे ते म्हणजे नंबर 7, साखर टाळा. कोणत्याही आयुर्वेदिक आहाराचा पहिला नियम म्हणजे प्रक्रिया केलेले अन्न बंद करणे आणि नैसर्गिक पदार्थ खाणे. विशेष म्हणजे साखर असलेले स्नॅक्स व पेय टाळणे अत्यंत महत्त्वाचे असते. साखर खाल्ल्याने स्थूलपणा वाढतो हे आता बहुतांश भारतीयांना माहीत आहे, पण जास्त गोड खाण्याचा परिणाम स्मरणशक्तीवरही होतो. त्यामुळे साखरेला पर्याय म्हणून आयुर्वेदात सांगितल्याप्रमाणे गूळ किंवा खजुराचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. म्हणून हा साखर टाळणं हे एकाग्रतेसाठी फार महत्त्वाचं आहे. एकाग्रता वाढण्यासाठी साखर खाणं हे मुलांच्या आहारामध्ये साखरेचं प्रमाण आपण फार कमी केलं पाहिजे. तर मंडळी, हे होते 7 असे उपाय जे केल्याने तुम्हाला तुमच्या मुलांची एकाग्रता वाढण्यास नक्कीच मदत होईल. तर मग नक्कीच हे उपाय करा आणि तुमच्या मुलांचं आरोग्य उत्तम ठेवा.